नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. एका मिनिटामध्ये जर काजू करी कशी बनवायची जर तुम्हाला हे म्हटलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, तर हे खरं आहे. एका मिनिटामध्ये आपण काजू करी बनवू शकतो विथ रोट्या. तर काय करायचं आहे, इथं मी छान असं एक पॅन घेतलेलं आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल ओतलेलं आहे आणि ऑल इन वन ग्रेव्ही आहे माझी ऑलरेडी रेडी आहे, ती मी बघितले. आणि ऑल इन वन ग्रेव्हीचा व्हिडिओ माझ्या चॅनलला ऑलरेडी मी दिलेला आहे, तो मी तुम्हाला लिंकमध्ये देणार आहे. काय करायचं, थोडंसं तेल घेतलं, तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये ऑल इन वन ग्रेव्ही टाकायची आहे. बघा तेलामध्ये थोडंसं ग्रेव्ही टाकून घ्यायचे, पण त्याआधी तुम्ही थोडेसे काजू आहे ते फ्राय करून घ्या तेलामध्ये. मी ते व्हिडिओ स्किप केला होता. हे बघा भाजलेले थोडेसे काजू होते यामध्ये टाकलेले आहेत. ग्रेव्ही एकच पळी वापरलेले आहे आणि 7 ते 8 काजू घातलेले. हे एका माणसासाठी बास एवढी भाजी होते. तुम्हाला वाटत असेल थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही आहे. साधारण मी अर्धी पळी पाणी घातलेलं, एक छान अशी उकळी काढून घेणार आहे. आणि ऑल इन वन ग्रेव्हीमध्ये सगळं घातलेलं असतं, त्यामुळे एक्स्ट्रा वरून काही घालायची गरज नाही आहे. कधी कधी मी मीठ पण घालून ठेवते, त्यामुळे मला काहीच घालायची गरज नाही. बघा एका मिनिटामध्ये काजू करी अशी तयार झालेली आहे आपली. मस्त असं काजूची भाजी आहे ती छान झालेली आहे. बघा याच्यासोबत तुम्ही चपाती किंवा रोटीसोबत खाऊ शकता. काजू करीची भाजी इतकी टेस्टी छान लागते. बघा कसं ताट तयार केलेलं आहे, मस्त असं काजू करी आहे, सोबत रोटी आहे, कांदा, लिंबू आणि थोडेसे पापड्या ठेवलेले आहेत. कसं वाटलं मंडळी कमेंट करून की सांगा.